पंचशील ते ब्राह्मणी रोडपर्यंत खड्ड्यांचे साम्राज्य. पावसात रस्त्यांवर महापुरासारखी स्थिती, नागरिक त्रस्त. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरातील पंचशील चौक ते ब्राह्मणी रोडपर्यंतचा रस्ता सध्या खड्ड्यांनी भरलेला असून रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. या मार्गावर दररोज शेकडो नागरिक, विद्यार्थी आणि वाहनचालक ये जा करतात. मात्र रस्त्यांवरील मोठमोठे खड्डे आणि पावसामुळे साचलेले पाणी यामुळे अनेकांना अपघाताचा सामना करावा लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे या खड्ड्यांत पाणी साचून रस्ता अक्षरशः महापुरासारखा वाटू लागला आहे. वाहन चालवताना खड्डे लक्षात न आल्याने अनेक दुचाकीस्वार घसरून पडत आहेत. काही ठिकाणी तर पाण्यामुळे रस्त्याचा अंदाजही येत नाही. परिणामी मोठे अपघात घडत आहेत. स्थानिक नागरिक आणि दुकानदारांनी अनेकदा नगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. नागरिकांचा रोष दिवसेंदिवस वाढत असून लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे. प्रशासनाने तत्काळ लक्ष घालावे आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती पावले उचलावीत अशी स्थानिकांची अपेक्षा आहे.
आज अ, मी या ठिकाणी पंचशील ते ब्राह्मणी या रोडवर अ, जातो आहोत. आपण पाहू शकता की या रस्त्याची किती दैनावस्था आहे. या रस्त्याने शेकडो लोक रोज ये जा करतात आणि पावसाच्या स्थि- पावसाच्या दिवसामध्ये या रस्त्याची कशी दैनावस्था झाली आपण पाहतो आहे. या ठिकाणावरून विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी जाणे येणे करतात. पुढे एक शाळा आहे विवेकानंद विद्यालय, इकडे जनता विद्यालयामध्ये किंवा वेगवेगळ्या शाळांमध्ये जाणारे विद्यार्थीसुद्धा आहेत. ब्राह्मणी गावाकडून येणारे किंवा इकडून या रोडने येणारे सगळे विद्यार्थी, अनेक नागरिक आपापल्या कामानिमित्त या ठिकाणी येतात. आता जर आपण या रस्त्याची अवस्था पाहिली तर ही अतिशय भयावस्था आहे. कुठे खड्डा आहे समजता समजायला नाव नाही. जिकडे पाहिलं तिकडे पाणीच पाणी आहे आणि पाण्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीचा तोल गेला, गाडी घसरली तर शंभर टक्के इथे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. प्रशासनाला हे दिसत नाही का? प्रशासनाने यावर गंभीरतेने पाहिलं पाहिजे. आपण या देशाचे नागरिक आहो आणि आपल्या देशातल्या नागरिकांना जर या मूलभूत सुविधा जर मिळत नसेल तर हे प्रशासन, हे शासन कोणत्या कामाचे? या नगर परिषदेच्या प्रशासनाला हे समजायला पाहिजे. अतिशय भयावस्था आहे. इथे कुठे खड्डा आहे, कुठे रस्ता आहे हे समजून नाही राहिला. म्हणजे रस्त्यात खड्डा म्हणायचे की खड्ड्यात रस्ते म्हणायचे, बरं असो, पण या पाण्याच्या अवस्थेमध्ये इथे पाणी निघण्याची सुद्धा काही सोय नाही, कुठल्याही प्रकारच्या नाल्याची व्यवस्था नाही. इथल्या सामान्य नागरिक, बरं ते जाण्या येणाऱ्या लोकांचं आहे, पण इथे जे लोक स्थानिक राहतात त्यांच्या घरामध्ये हे रोगराईची समस्या सुद्धा या ठिकाणी निर्माण होऊ शकते. प्रश्न रस्त्याचा आहे, पण या रस्त्यासोबतच मा-, मा-, माणसाच्या, या इथल्या नागरिकांच्या आरोग्याचा सुद्धा आहे. प्रशासनाने यावर त्वरित कारवाई करावी, लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करण्यासंदर्भात कारवाई करावी. जिथे कुठे या संदर्भात कुणाचं काही घोडं अडलं असेल त्या संदर्भात त्यांनी चौकशी करून हा रस्ता त्वरित दुरुस्त करण्यात यावा, कारण इथे प्रत्येकालाच जाण्या येणाऱ्याला त्रास होतो आहे. वाटत न-, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर प्रशासनाने या ठिकाणी येऊन पाहावं, प्रत्यक्षदर्शी जे लोक आहेत त्यांना विचारावं आणि त्यानंतर आपल्या कारवाईला सुरुवात करावी. माझी तर मागणी आहे की या ठिकाणी, अ, नक्कीच, अ, लवकरात लवकर प्रशासनाने या रस्त्या दुरुस्ती करण्यासंदर्भात काम केलं पाहिजे, नाहीतर पावसाळा मोठा आहे, अनेक घटना घडण्याची शक्यता सुद्धा या रस्त्यावर आहे असं मला वाटतं. नक्कीच प्रशासन, मी जे काही बोललो किंवा माझ्यासारखे अनेक नागरिक या संदर्भात बोलतील त्यावर लक्ष द्यावं अशी मी प्रशासनाला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.